नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ajit kumar shingarputre आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करत आहे. तर राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये आपण कालच्या तासिकेमध्ये आपण गणराज्य या संकल्पनेपर्यंत आलेलो आहोत. तर कालच्या तासिकेमध्ये प्रास्ताविकेचे तत्वज्ञान आपण प्रास्ताविका पूर्ण समजून घेतलेली आहे, संपूर्ण भाग झालेला आहे. तर प्रास्ताविकेचे घटक झालेले आहे. प्रास्ताविकेचे तत्वज्ञानमध्ये पहिला आहे सार्वभौमत्व म्हणजे काय ते पाहिलेलं आहे. त्यानंतर समाजवादी म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. एकच मिनिट. तर कालच्या तासिकेमध्ये आपण सार्वभौम म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. त्यानंतर समाजवादी म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य ही संकल्पना आपण कालच्या तासिकेमध्ये समजून घेतलेली आहे, पाहिलेली आहे. तर आजच्या तासिकेमध्ये न्याय म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. न्याय. तर प्रास्ताविकेमध्ये न्यायाची तीन स्वरूपे स्पष्ट करण्यात आलेली आहेत. तर भारतीय संविधान सभेने किंवा भारतीय संविधानाने काय केले, न्यायासाठी तीन स्वरूपामध्ये नमूद केलेली आहे. तर त्याच्यामध्ये बघा, सामाजिक, आर्थिक, राजकीय या तीन प्रकारच्या न्याय साध्य करण्याचा मूलभूत हक्क व मार्गदर्शक तत्वे यामध्ये समाविष्ट करण्यात आली आहे, म्हणजे समावेश त्याचा करण्यात आलेला आहे. तर पहिला आहे सामाजिक न्याय, म्हणजे जात, वर्ण, वंश, धर्म, लिंग यासारख्या कोणत्याही सामाजिक भेदभावाविना सर्व नागरिकांना समान वर्तणूक प्रदान केली जाईल, म्हणजे समानता धोरण निर्माण केले जाईल. दुसरं आहे आर्थिक न्यायामध्ये उत्पन्न व संपत्तीची विषमता नष्ट करण्याचा प्रयत्न समावेश होतो. म्हणजे काय, सामाजिक जे वर्ण व्यवस्था होती ना प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये, ती मोडून काढण्याचं कोणी कार्य केलं तर संविधानाने केलं. आणि भारतीय समाज जीवन हे त्या काळी अतिशय विचित्र असं होतं. तर आजच्या काळामध्ये आपण सर्व मिळून मिसळून राहतो, याचं कारण म्हणजे आपल्या देशामध्ये संविधान हे अंमल केलेलं आहे. तर प्रास्ताविक हे अंमल केलेलं आपल्याला दिसून येते. तर याच्यामध्ये बघा, दुसऱ्या याच्यामध्ये काय, सर्व भेदभावांना वर्तवणूक प्रदान राहील. नंबर 2 आहे, आर्थिक न्यायामध्ये उत्पन्न व संपत्तीची विषमता नष्ट करण्याचा प्रयत्न समावेश होतो. सामाजिक न्याय, आर्थिक न्याय यांना एकत्रित वितरणात्मक न्याय असे संबोधले जाते. नंबर 3 आहे, राजकीय न्यायामध्ये सर्वांना समान, सर्वांना काय समान वाटा त्यामध्ये दिलेला आहे. राजकीय हक्क, सार्वत्रिक प्रौढ मतदान पद्धती आणि राजकीय संधीची समानता इत्यादीचा समावेश कसा करतो. तर प्रास्ताविकेचे मूलभूत राज्यघटनेचे तत्वज्ञान यामध्ये समाविष्ट होताना आपल्याला दिसून येते. तर सामाजिक, आर्थिक व राजकीय न्यायाचा आदर्श रशियन राज्यक्रांती 1917 पासून स्वीकारण्यात आला आहे. तर नंबर 7 आहे स्वातंत्र्य. नंबर 7 आहे स्वातंत्र्य. तर येथे स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ व्यक्तीच्या कृतीवर बंधने नसणे याचा अर्थ नव्हे, तर त्यांना व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी काय पूर्ण संधी देणे हा म्हणजे त्याचा अर्थ स्वातंत्र्य होय. तर प्रास्ताविकेने सर्व नागरिकांसाठी विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य प्रदान केले आहे. या स्वातंत्र्याची अंमलबजावणी घटनेत मूलभूत हक्काच्या हमीच्या स्वरूपात देण्यात आली आहे. हे स्वातंत्र्य अमर्यादित नसून घटनेने त्यांच्यावर पर्याप्त बंधने टाकली आहे. यामुळे प्रास्ताविकेमध्ये काय आहे, मूलभूत हक्क स्वातंत्र्य अमर्यादित नसून ते काय आहे, अमर्यादित नसून ते काय आहे, गुणात्मक आहे. तर हे परीक्षेला 100% येण्याची शक्यता आहे, तर का तुम्ही त्याचा अभ्यास करून घ्यावे. तर परीक्षेला जीएसचं कोणतं काय विचारेल ते आपल्याला सांगता येत नाही. जीएस हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्यातल्या त्यात इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल आणि सर्वात जास्त अतिशय महत्त्वाचं म्हणजे अर्थशास्त्र पण महत्त्वाचं आहे. तर जीएसचं कोणतं काय विचारेल काय सांगता येत नाही, कारण की सर्वात अंगाने आपलं बेस पक्का असणे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की परीक्षेमध्ये, आगामी परीक्षेमध्ये कोणता प्रश्न कसा घेता येते, पण जीएस विषय असा विषय आहे की चालू घडामोडी आणि जीएसचा कोणता प्रश्न कुठे फिरवून विचारेल ते आपल्याला सांगता येत नाही. कारण की पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक या सर्वांना अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे स्कोर देणारा विषय म्हणजे जीएस आहे. समजलं का तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो? तर आता आपण अतिशय महत्त्वाचा म्हणजे समानता म्हणजे काय ते.
समजून घेणार आहोत. समानता, समानता, समानता झालं का? आपण बोलण्याच्या ओघामध्ये आपण एक मिस्टेक केलेली होती, सॉरी टू that. तर समानता, याच्यामध्ये समानता म्हणजे कोणत्याही विशेष गटात विशेष अधिकार उपलब्ध नसणे याचा अर्थ होतो. प्रास्ताविकेत सर्व भारतीय नागरिकांना दर्जा व संधीची समानता देण्यात आली आहे. त्यामध्ये बघा, नागरिक, राजकीय व आर्थिक अशा तिन्ही समानतेचा समावेश होतो. त्याच्यामध्ये कोणता? नागरी आहे, राजकीय आहे आणि आर्थिक आहे. त्या नागरी समानतामध्ये मूलभूत हक्कापैकी पुढील नागरी हक्क नागरी समानता प्रदान करतात. नंबर 1 आहे कायद्यापुढील समानता, म्हणजे कायद्यासमोर समान राहणे, म्हणजे एकाला न्याय एकाला अन्याय असा न होता सर्वांना समान न्याय भेटणे, याला काय म्हणतात? कायदेशीर न्याय असे म्हणतात. आणि दुसरा आहे धर्म, वंश, जात, लिंग, जन्म ठिकाण यावर भेदभावास प्रतिबंध केलेला आहे. तर कलम बघा, कायद्यापुढे कलम 14 धर्म, वंश, जात, लिंग व जन्म ठिकाण या आधारावर भेदभावास काय प्रतिबंध. कलम 15 सरकारी नोकऱ्यामध्ये संधीची समानता, म्हणजे सरकारी नोकरीमध्ये जे संधी आहे त्यामध्ये समानता आणण्यासाठी म्हणून काय आहे? कलम 16 आहे. त्यानंतर अस्पृश्यता नष्ट करणे याच्यासाठी कलम 17, किताब हा पुरस्कार नष्ट करणे म्हणजे याला कलम 18 आहे. तर राजकीय समानता, घटनेतील दोन कलमे राजकीय समानता प्रस्थापित म्हणजे काय प्रस्थापित करण्याचा काय करतात? प्रयत्न करतात. त्याच्यामध्ये धर्म, वंश, जात, लिंग या आधारावर कोणत्याही व्यक्तीला मतदार यादीमध्ये समावेश करण्यासाठी अपात्र घोषित केले जाणार नाही. त्यानंतर आहे लोकसभा व राज्यसभा विधानसभेच्या प्रौढ मतदान पद्धतीद्वारे होईल. नंबर 3 आहे आर्थिक समानता. तर कलम 39 मध्ये मार्गदर्शक तत्वे व पुरुषांना महिलांना पर्याप्त उपजीविकेच्या साधनाचा समान हक्क व समान कामासाठी समान पेमेंटची सुरक्षा प्रदान करते. याला काय म्हणतात? समानता असे म्हणतात. हे अतिशय महत्त्वाचा घटक आहे त्याच्यामधला. नंबर 9 आहे बंधुता. तर बंधुता याचा अर्थ बंधुभावाची भावना अशी होते. घटनेमध्ये एकेरी नागरिकत्वाच्या माध्यमातून ही बंधुता संवर्धित करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तसेच कलम 51 क मधील मूलभूत कर्तव्यापैकी एक कर्तव्य असे मानले जाते की प्रत्येक नागरिकाचे धार्मिक, भाषिक, प्रादेशिक, वर्गीय भेदाच्या पलीकडे जाऊन भारतातील सर्व जनतेमध्ये सामंजस्य व बंधुभाव वाढीला लावणे याचा अर्थ होतो. म्हणजे याचा अर्थ बंधुता या संकल्पनेमध्ये भारतीय संविधान सभेने अंमलबजावणी केलेली आपल्याला दिसून येते. तर प्रास्ताविकेमध्ये बंधुतेबरोबर दोन बाबीचे आश्वासन देण्यात आले. सर्व नागरिकांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. सरनाम्यामध्ये, घटनात्मक दुरुस्तीमध्ये आणि प्रास्ताविकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. तर घटनेतील मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत कर्तव्य यामधील काही तरतुदी व्यक्तीच्या प्रतिष्ठेच्या कशी आहे, जपणुकीशी काय संबंधित आहे. याला आपण बंधुता असं म्हणतो. नंबर 10 आहे एकता व एकात्मता. एकता व एकात्मता. एकात्मता. तर एकता व एकात्मता राष्ट्रीय एकात्मतेच्या अनुक्रमे भौगोलिक व मानसिक बाजू प्रदर्शित करतात. कलम 1 मध्ये भारतास राज्याचा संघ, युनियन ऑफ स्टेट्स म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तर त्यातून असे स्पष्ट होते की घटक राज्यांना संघातून बाहेर पडण्याचा अधिकार नाही, जेणेकरून भारताची भूप्रदेश अखंडता अबाधित राहील. एकात्मतेमध्ये राष्ट्र निर्मितीची प्रक्रिया अंतर्भूत असून त्याचा संबंध जनतेच्या भावनिक एकीकरणाशी आहे. त्यामध्ये सांप्रदायिकता, प्रादेशिकता, जातीवाद, भाषावाद, फुटीरतावाद यासारखे अडथळे दूर करण्याचा समावेश होतो. त्यानंतर आहे प्रास्ताविकेचे महत्व. प्रास्ताविकेचे महत्व. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रास्ताविकेचे महत्व हा अतिशय महत्वाचा घटक समजून घेणार आहोत. तर नंबर 1 आहे प्रास्ताविका आपली घटना ज्या मूलभूत तत्वावर आधारित आहे, मूल्यावर, राजकीय, नैतिक, धार्मिक आधारित आहे, त्यांचे काय करते? प्रदर्शन करते, म्हणजे काय दाखवते. याला काय म्हणतात? प्रास्ताविकेचे महत्व असे म्हणतात. नंबर 2 आहे प्रास्ताविका भारतीय जनतेने स्वतःसाठी स्वीकारलेले एक आदर्श मूलतत्वे आहे. तर आदर्श सार्वभौम समाजवाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, गणराज्य व आकांक्षा याचे काय करते? प्रदर्शित करते. नंबर 3 आहे, घटनेतील प्राधिकरणाचा अंतिम स्रोत भारतीय जनता आहे. ते प्रास्ताविकेतून काय होते? स्पष्ट होते. आपण काय पाहिलं? प्रास्ताविकेचे महत्व समजून घेतलेलं आहे. तर त्यानंतर आहे प्रास्ताविकेबद्दलची मते. प्रास्ताविकाबद्दलची मते. प्रास्ताविकाबद्दलची मते. तर मसुदा समितीचे सदस्य के. एम. मुन्शी यांच्या मते प्रास्ताविका आपल्या सार्वभौम लोकशाही गणराज्याचा हिरोस्कोप आहे. ही प्रास्ताविका आपल्या घटनेतील सर्वात मौल्यवान काय आहे? भाग आहे. त्याच्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे? तर संविधान सभेचे सदस्य पंडित ठाकूरदास भार्गव यांच्या मते काय केलं आहे? तर प्रास्ताविका आपल्या घटनेतील म्हणजे विविध विचारवंत आहेत, त्यांच्या मते आपण प्रास्ताविकेचे मत आपण जाणून घेत आहोत. तर सर्वात मौल्यवान भाग आहे, ती घटनेचा काय आहे? आत्मा आहे. तर आपण शरीरामध्ये जसा आत्मा असतो, तसेच भारतीय संविधानामध्ये किंवा भारतीय राज्यघटनेमध्ये आत्मा म्हणजे काय आहे? आत्मा म्हणजे सर्वात मोठा प्रास्ताविका. प्रास्ताविका ही काय आहे? भारतीय राज्यघटनेची आत्मा आहे, असे कोण म्हटले? ठाकूरदास भार्गव यांनी म्हटलेलं आहे. तर ती घटनेची काय आहे? चावी आहे. ती घटनेच्या मूल्यमापनासाठी योग्य फूटपट्टी आहे, असे म्हटलेले आहे. त्यानंतर आहे प्रास्ताविका घटनेचा भाग. घटनेचा भाग. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रास्ताविका घटनेचा भाग आहे की नाही याबाबत विवाद निर्माण झाला होता. नंबर 1 आहे, सर्वोच्च न्यायालयाने बेरुबारी युनियन केसमध्ये प्रास्ताविका घटनेचा भाग नसल्याचे स्पष्ट केले. मात्र प्रास्ताविकेचे महत्व अधोरेखित करण्यात आले. त्याचे कारण की कोणत्याही कलमामध्ये संदिग्ध संज्ञेचा अर्थ लावण्यासाठी एकापेक्षा अधिक अर्थ निघत असल्यास प्रास्ताविकेमध्ये विशिष्टचा आधार घेता येऊ शकेल, असे सांगण्यात आले. नंबर 2 आहे, मात्र केशवानंद भारती केसमध्ये 1973 सर्वोच्च न्यायालयाने पूर्वीचे मत फेटाळून लावले आणि प्रास्ताविका हे घटनेचे भाग असल्याचे त्यांनी काय केले? स्पष्ट केले. पहिले भाग घटनेचा भाग नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. नंतर 1973 मध्ये केशवानंद भारती या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने पूर्वीचे मत त्यांनी काय केले? नाकारले, फेटाळून लावले आणि घटनेचा भाग असल्याचे त्यांनी काय केलं? स्पष्ट केलेलं आहे.
तर तसेच प्रास्ताविका अत्यंत महत्त्वाचा भाग असून त्याने पुढे प्रतिपादन केले. प्रास्ताविका अत्यंत महत्त्वाचा भाग असून त्यांनी काय म्हटलं, तर घटनेच्या प्रास्ताविकेतील उदार उदार दूरदृष्टीच्या संदर्भात लावण्याचे मत त्यांनी काय केले, प्रदर्शित करण्यात आलेले आहे. तर भारतीय राज्यघटनेचे अतिशय महत्त्वाचं काम त्या काळी स्वीकारण्यात आलेलं होतं. नंबर 3 आहे LIC of India केसमध्ये प्रास्ताविका घटनेचा अविभाज्य भाग असल्याचे स्पष्ट करण्यात आले. प्रास्ताविका जरी घटनेची प्रस्तावना असली तरी संपूर्ण घटनेनंतर अधिनियमित करण्यात आली आहे. संविधान सभेने स्वीकारलेल्या घटनेच्या तरतुदीशी प्रस्ताविका सुसंगत असावी, म्हणजे का चांगले असावे यांचे मत त्यांनी काय केलं, मत मांडलं. घटना निर्मित्यांनी सुद्धा प्रास्ताविकेस घटनेचा भाग असल्याचे त्यांनी काय केलं, मान्य केलेलं आहे. मात्र प्रास्ताविकेबद्दल पुढील दोन बाबी म्हणजे दोन बाबी अतिशय महत्त्वाच्या आहेत. पहिल्या बाबी म्हणजे प्रास्ताविका ही कायदेमंडळासाठी अधिकाराचा स्रोत नाही व ती त्यावर प्रतिबंध काय करता येत नाही, आणता येत नाही. आणि प्रास्ताविका नाही प्रविष्ट नाही म्हणजे तिच्यातील तरतुदीचा न्यायालयीन अंमल घडवून आणता येत नाही. तर त्यानंतर आहे शेवटचा भाग म्हणजे प्रास्ताविकेची सुधारणा. प्रास्ताविकेची सुधारणा, प्रास्ताविकेची सुधारणा. तर विद्यार्थी मित्रांनो, घटनेचा कलम 368 अंतर्गत प्रास्ताविकेत सुधारणा करता येऊ शकते का, हा मुद्दा प्रथम केशवानंद भारती केसमध्ये निर्माण झाला. सर्वोच्च न्यायालय असे सांगितले. प्रास्ताविका घटनेचा भाग आपण पूर्वीच पाहिलेला आहे, म्हणजे आता पाहिलेला आहे. तर प्रास्ताविका हे काय आहे, घटनेचा भाग आहे, तिच्यामध्ये सुधारणा करता येऊ शकते, मात्र घटनेचा मूलभूत संरचनेत म्हणजे बेसिक स्ट्रक्चरमध्ये बदल करता येते का, बदल करता येत नाही. ते अतिशय महत्त्वाचं त्यांनी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेले आहे. तर प्रास्ताविकेत आतापर्यंत एकदाच सुधारणा करण्यात आली, ती कोणती, तर 42वी घटना दुरुस्ती कायदा 1976 आणि घटनेत समाजवादी धर्मनिरपेक्ष एकात्मता हे शब्द त्यांनी काय केले, समाविष्ट करण्यात आलेले आहे, शब्द टाकण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे आपण एका म्हणजे अगदी आपण 2 दिवसापासून प्रास्ताविका हा अतिशय घटक आपण आजच्या तासिकेमध्ये समजून घेतलेला आहे. तर तुमचा लेक्चर कसं, राज्यशास्त्राचं लेक्चर कसं वाटलं तुम्ही कमेंट्स करून कळवा आणि इतर मित्रांना शेअर करा, कारण की मी आताच काय सांगितलं, GS मध्ये कोणता प्रश्न कधी येईल काय आपल्याला सांगता येत नाही. तर एकमेकांना मदत करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. आपण भेटू आपण उद्याच्या पिरियडमध्ये. उद्याच्या तासात आपण संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र म्हणजे काय ते आपण समजून घेणार आहोत. धन्यवाद.